Pune जिल्ह्यातील अनेक तालुके, Nashik आणि राज्यातल्या अनेक भागांमध्ये सध्या बिबट्याची मोठी दहशत आहे. पण याच बिबट्यामुळे कोल्हापूरकरांचा जीव तब्बल 3 तास टांगणीला लागला होता. त्याला पकडण्यासाठी गेलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर या बिबट्यानं हल्लाही केला. या बिबट्यानं कोल्हापूरमध्ये नेमका काय धुमाकूळ घातलाय, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
3 तास. कोल्हापूरच्या ताराबाई पार्कातील नागरिकांसाठी आजचे हे 3 तास जीवन मरणाचे ठरले, कारण कोल्हापूरमधल्या याच उच्चभ्रू वस्तीमध्ये एक पूर्ण वाढ झालेला बिबट्या शिरला आणि एकच खळबळ उडाली. शहरात बिबट्या घुसलाय अशी चर्चा सकाळपासूनच होती आणि 11 वाजता Tarabai Park परिसरात तो दिसला. त्याला पाहून सगळ्यांचीच बोबडी वळली. वनविभागाचे कर्मचारी, पोलीस सगळेच बिबट्या असलेल्या भागात पोहोचले.
मला माझ्या माहितीप्रमाणे दोन, आपल्या एक रेस्क्यू टीम एक जखमी झाले आणि एक रेस्टॉरंट जवळ काहीतरी ते जखमी झाल्यानंतर आपल्या जे माहिती मिळाले ते ट्रँक्विलायझेशन गन आपल्याकडे अवेलेबल आहे, हेडक्वार्टर्समध्येच असतात, ते शक्य आहे पण आहे आणि फील्ड स्टाफ पण आहे, सगळे होते ना, त्यासाठी इझी झाला आपल्याला. हा, इझी झाला. चेंबरमध्ये झाल्यामुळे थोडासा इझी सापडला आपल्याला. मे बी ते ओपनमध्ये राहिलं असतं तर पब्लिक कंट्रोल करता येत नव्हता. इथे कसं आहे, चेंबरमध्ये असल्यामुळे पब्लिक कंट्रोल झालं. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलाच कसा का? ते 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 प्राणी आता ते नंतर आता चौकशी होणार त्याचं, आता शहरात कसं काय.
बिबट्याला जेरबंद करण्याची तयारी सुरू झाली, पण बिबट्या सगळ्यांचाच वस्ताद निघाला. महावितरणच्या कार्यालयाच्या मागे त्यानं आसरा घेतला तेव्हा त्याच्या मागावर असलेल्या एका कर्मचाऱ्यावर बिबट्यानं थेट झडपच घातली. बिबट्याच्या या हल्ल्यात तिघे जण जखमी झाले.
या ठिकाणी इकडे पण एक जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावर देखील हल्ला केला आणि हे सगळे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती उपचार आहेत ते या ठिकाणी सुरू झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बिबट्याला जेरबंद केला असलं तरी दोघांना या बिबट्यानं जखमी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
11 वाजता सुरू झालेली बिबट्याला पकडण्याची मोहीम अखेर 2च्या सुमारास संपली. वनविभागानं या बिबट्याला जेरबंद केलं तेव्हा बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. भर वस्तीत बिबट्या शिरला, पण सुदैवानं काही विपरीत घडलं नाही. बिबट्याला पकडल्यानंतर कोल्हापूरकरांनी निश्वास सोडला, पण हल्ली राज्यात रोज होत असलेल्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे नागरी वस्तीतल्या त्याच्या वावरामुळे मोठी दहशत निर्माण झाली आहे. Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, Ughada Dole Bagha Neat.